नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्र राज्यातल्या कृषी विभागाचं पाच दिवसाचं कृषी प्रदर्शन परळी येथे सुरू आहे. एकवीस तारखेला त्याचं उद्घाटन झालं. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि एकदम जंगी थाट, अर्थात परळीत ते आयोजन असल्यामुळं ते जंगी असणं हे स्वाभाविक आहे. मुंडेंचा जिल्हा आहे. गाजावाजा करत अतिशय मोठ्या पद्धतीनं ते प्रदर्शन आणि अपेक्षा अशी आहे की पाच दिवसामध्ये पाच लाख लोक त्या प्रदर्शनाला भेट देतील. एकूण शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. तंत्रज्ञान नवं कसं येत आहे ते शेतकऱ्यांच्या एकूण जाणीव जागृती त्यांची वाढावी, तंत्रज्ञान बांधापर्यंत पोहोचवावं यासाठीच्या योजना सरकारच्या वतीने आखल्या जात आहेत. या प्रदर्शनामध्ये स्वाभाविकपणे निवडणुका जवळ आल्यात, जंगी भाषणं झाली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान ते एकूण या उद्घाटनाला येणार असल्यामुळे प्रचंड मोठं आकर्षण होतं. महाराष्ट्रातल्या सर्व मंडळींनी बॅटिंग केली. धनंजय मुंडेंनी सगळे जुने संदर्भ दिले. मी भाजयुमचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो आणि शिवराजसिंह चौहान हे के एकूण राष्ट्रीय अध्यक्ष होते. आता मी महाराष्ट्राचा कृषी मंत्री आहे आणि शिवराजसिंह चौहान हे केंद्रीय कृषी मंत्री आहेत. हा एकूण नियतीचा कसा भाग आहे वगैरे असं सांगत ते म्हणाले. आणि सरकार काय करतंय महाराष्ट्रातलं, केंद्रातलं सरकार काय, त्यांच्या अपेक्षा आहेत अशी मागणी केली. प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांपासून सर्वांनीच शेतकऱ्यांचा एकूण त्याच्या मागे आम्ही शक्ती कशी लावतो आहोत, केंद्र सरकार त्याच्यासोबत राहणं कसं आवश्यक आहे सांगत होतं. आणि सगळ्यांचा ज्वलंत विषय आहे तो सोयाबीन आणि कापसाचा भाव. या विषयामध्ये पाच हजार रुपये हेक्टरी आणि दोन हेक्टरची मर्यादा म्हणजे दहा हजार रुपये हे मागच्या वर्षीचे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. निवडणुकीच्या पुढे जसं लाडकी बहिणा योजना आहे तशीच ही योजना आहे आणि या योजनेचं कौतुक सगळ्यांनी केलं, चांगली गोष्ट आहे. मुख्य मुद्दा आहे तो शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न हा सोयाबीन आणि कापसाच्या भावाचा. पीक विमा योजना एक रुपयातली, त्याचं कौतुक केलं, सगळीकडेच कौतुक आहे, कारण देशात केवळ महाराष्ट्रामध्ये होत आहे. शिवराजसिंह चौहान असं म्हणाले की आपण एक एक प्रश्न टप्प्याटप्प्याने सोडू.
काय आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं हे नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे आणि ते आम्ही पूर्ण करू. आता बघा, त्यांनी स्वप्न कधी बघितलं? दोन हजार चौदा साली दाखवलं ना शेतकऱ्याला की आम्ही आलं की स्वामीनाथन आयोग लागू करू, त्या पद्धतीने शेतकऱ्यांना भाव मिळतील आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलं जाईल. दहा वर्ष होऊन गेले, आता पुढचे पाच वर्ष सुरू झालेत, मग या पंधरा वर्षात तरी ते होणार आहे का? आता एकूण स्वामीनाथन आयोग लागू करून त्यानुसार भाव देण्याचं काय होतंय? बोललं पाहिजे ना. शरद पवारांनी काही केलं नाही, मागच्या काँग्रेसने काही केलं नाही, मान्य आहे आम्हाला. चला, तुम्ही काय केलं ते सांगा ना. आता तुमचं सरकार आहे की नाही, काही गोष्टी होत आहेत पण ह्या दीर्घकालीनच्या योजना आहेत. म्हणजे आता एक पासष्ट प्रकारचे वाण नवे की ज्यात उत्पादकता वाढणारी आहे, त्यामध्ये कमी पाण्यात अधिक उत्पन्न मिळणार आहे वगैरे वाणे, आणि पंतप्रधान स्वतः बांधावर जाऊन त्याचा त्यांनी शुभारंभ केला. ह्या सगळ्या गोष्टी कौतुकाच्या आहेत. पण भावाचं काय, जे आत्ता तुम्ही सांगितलं की जे आमच्या काळामध्ये काय आहे, एम एस पी कसा ठरतो? एम एस पी एकूण लागत खर्च पन्नास टक्के, त्याच्यावरती नफा आणि एम एस पी ठरतो. आहे का प्रत्यक्षात तसं? चार हजार आठशे रुपये सोयाबीनचा भाव आहे आता यावर्षी. तो कसा काढला? तो सगळ्यांना मान्य आहे का? ज्या महाराष्ट्राने आणि जे पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून मिरवत आहेत, मागच्या वेळेला होते, त्यांना तरी हे मान्य आहे का? हे पुरेसं आहे का भाव? मग जिथं हे मान्यच जर नसेल आणि मान्य आहे हे जर सांगत जर असतील तर ते खोटेपण आहे, ही शेतकऱ्यांची प्रतारणा आहे. मग मुळात एम एस पीच तुमचा जर मान्य नसेल आणि त्यानुसार भाव आम्ही देऊ असं म्हणत असाल, मुळात ते पण फसवा आहे. शेतकऱ्यांचा सगळा माल घेणार आहेत का? भावांतर योजनेत फरक देणार आहेत का? याच्यापूर्वी शंभर टक्के शेतकऱ्याला देऊ शकलात का? कुठेही दिलेलं नाही. आपल्या देशात कुठेही अशा पद्धतीनं शंभर टक्के, आणि हे शक्य पण नाही, प्रॅक्टिकल पण नाही. होतंय काय, ह्या सगळ्या प्रकारामध्ये नुसते स्वप्न दाखवले जातात. म्हणजे गाढवाच्या समोर हिरव्या चाराची पेंडी लावली जाते समोर आणि त्याला फटके मारला तो पळतो, त्याला वाटतं की आपल्याला चारा मिळेल, पण ती पेंडी पुढेच आहे. तसंच आहे शेतकऱ्यांचा हमी भाव. ही गाढवाच्या समोर जशी गाजराची पेंडी आहे तशीच ह्या हमी भावाची पेंडी, हमी भावाची घोषणा आहे. हे मिळतच नाही आहेत. म्हणजे त्यांचे हमी भाव मुळात चुकीचे. बाजारपेठेत त्यापेक्षा हजार, दोन हजार, तीन हजार रुपयाने कमी दराने माल विकला जातोय, तरीही काही होत नाही. निवडणुका जवळ आल्या की एकदम शेतकऱ्यांच्या कळवळा, प्रेमाचा पाहणा फुटतो सरकारला, जो कोणी सत्तेत असतो, आणि आम्ही शेतकऱ्यासाठी हे करणार. विरोधक म्हणतात की आमचं आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही करू, पण पूर्वी तुम्ही होतात, तुम्ही काही केलं नाही, आत्ता जे आहेत ते पण काही करत नाही आहे, म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याचं हे कारण आहे. त्याला जगण्याचं त्याच्या कुठल्याच मालाला योग्य भाव मिळत नाही, फुकटची आश्वासनं दिली जातात. हे पाच दहा हजार रुपये जे आहेत ना, काही उपयोगाचे नाहीत. तुम्हाला समाधान असेल की आम्ही देशात कोणीच केलं नाही, महाराष्ट्रातल्या सरकारने ही मदत केली, मान्य आहे, हरकत नाही, पण ही पुरेशी नाही आहे. मूळ रोग काय आहे आणि त्याच्यानुसार त्याला औषध दिलं पाहिजे. काय आहे, रोग झालाय हाल्याला आणि इंजेक्शन दिलं जाते पकाडीला, जखम झाली आहे गुडघ्याला आणि मलम लावला जातोय डोक्याला. मूळ जे प्रश्न आहेत ते प्रश्नच पाहिले जात नाहीत. शेतकऱ्यांच्या नावाने पुढारी फक्त स्वतः मतं घेतात, स्वतःचे घर भरतात. सत्तेत अ आहे का ब आहे माहिती नाही, पण सगळेजण शेतकऱ्यांच्या नावाने गुणगान करतात. शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र सोडवले जात नाहीत. शिवराजसिंह चौहानांकडून मोठ्या अपेक्षा आहेत, कारण त्यांनी मध्य प्रदेशमध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं सरकार चालवलं आणि ते आता कृषी मंत्री आहेत. यात ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्याला कसा होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतमालाला भाव मिळणं. हमी भावानी खरेदीसाठीच्या योजना आहेत, तीन प्रकारच्या योजना आहेत. एक आहे भावांतर योजना, दुसरी योजना आहे की सगळा माल सरकारने खरेदी करायचं, आणि तिसरी योजना आहे जर खाजगी जरी तुम्ही विकलात तरी देखील हमी भावानंच ते विकलं गेलं पाहिजे. आता यातलं काय करायचं वगैरे ते म्हणतील, पण हे सगळं आहे ना त्याची अंमलबजावणी स्तरावरती अनेक अडचणी येतात. ह्या अडचणी दूर व्हायला पाहिजेत. सगळ्या शेतमालाचे जे भाव आहे ते योग्य मिळण्यासाठी जे करायला लागेल ते करावं लागणार आहे. दुर्दैवाने इच्छाशक्तीच सरकारची आहे की नाही याबद्दल शंका निर्माण होते. काय होतं, मूळ प्रश्न तुम्ही बाजूला ठेवतात आणि बाजूनी त्याच्या सभोवताली तुम्ही वावरत असतात आणि मग त्याच्यामुळेच विश्वास बसत नाही. लोकांचा विश्वास न बसण्याचं कारण हे प्रामुख्यानं ते आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ मराठा समाज, केवळ मुस्लिम समाज यांची नाराजी नाही, तर शेतकऱ्यांची नाराजी देखील भोवलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर शेतकऱ्यांची नाराजी भोवणार.
आता थेट आमचा संबंध नाही, हे केंद्राचा संबंध आहे असं म्हणून अंग काढून घेता येत नाही. हे सगळे थातूर मातूर योजना आहेत हो. दोन हजार रुपये शेतकऱ्याला मदत पण मागितले नाही शेतकऱ्यांना, नका देऊ तुम्ही, भाव द्या. हे दोन दोन हजार रुपये वगैरे आहे ना, ते मग कसं होतं की लोकांना असं वाटतं सामान्य, अरे किती चाललंय, सरकार किती मदत करतंय. अहो प्रत्यक्षामध्ये काहीच नाही हो, त्याचा रोजगार निघे ना, म्हणजे लागत खर्च किती वाढतो आहे. आता ह्या सगळ्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना अमुक तुम्ही हे करतायत, शेतमजूर कुठे आहेत, शेती करायची कशी, हे असे अनेक प्रश्न आहेत. नैसर्गिक संकटांची तर इतकी मालिका आहे, शृंखला आहे, ती दरवर्षी वाढती आहे आणि सरकार कोंडी करत आहे. सरकार प्रश्न सोडवण्यापेक्षा सरकारी यंत्रणेत प्रश्न निर्माण होतात. सरकारच्या योजना भरपूर आहेत, सोलारची योजना आहेत, अनेक शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, पण त्या शेतकऱ्याला मिळतात का? झारीतले शुक्राचार्य किती आहेत? अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने लोक जातील. नवीन तंत्रज्ञान नाही म्हणाला, आता ड्रोनचं जे तंत्रज्ञान येत आहे ते शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. इंद्रमणी जे आत्ता वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत, या विभागाचे ते अध्यक्ष आहेत देशाचे, आणि आत्ता केंद्र सरकार राज्याला एक हजार ड्रोन देण्याची योजना करत आहे. भविष्यात या योजनेचा मात्र शंभर टक्के लाभ होईल. खर्च शेतकऱ्यांचा कमी होईल, मजुरीचा त्रास वाचेल, त्याच्यानंतर होणार आहे की खताचा औषधांचा खर्च कमी होईल, हे चांगलं होणार आहे. काही गोष्टी घडणार आहेत, चांगल्या घडतायत, पण त्याला वेळ लागतोय आणि त्यामुळे दम निघेना झाला हो. म्हणजे मूळ अडचण काय झाली आहे, शेतकऱ्याला कळत नाही असं नाही, हे होतंय चांगलं आहे, पण आज त्याचा श्वास गुदमरतोय. त्याचं कारण प्रामुख्याने भाव. शेतमालाचा भाव नसल्यामुळे त्याच्या हातात पैसे येत नाहीत, घर चालवू शकत नाहीत. तुमच्या योजना सगळ्या चांगल्या आहेत, पण त्याला वेळ लागतोय ना. त्याची अंमलबजावणी जेवढ्या लवकर होईल तेवढा त्याचा लाभ होईल, अन्यथा मग हे मी जे म्हणालो तसं ना, गाजराच्या समोर गवताची पेंडी धरली गाढवाच्या समोर, त्या पद्धतीनं जर झालं तर मग शेतकऱ्यांची आत्महत्या टळणं हे फार अवघड आहे. कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने जे काही माहोल तयार केला तो अतिशय उत्तम आहे, हरकत नाही. शेतकरी येतील, बघतील, नवीन तंत्रज्ञान शिकतील, पण मूळ जे दुखणं आहे, पायाला झालेलं जे खुरूप आहे, ते खुरपाचं काय, त्याच्यावरचा इलाज सरकारने तातडीनं केला पाहिजे, नाहीतर शेतकऱ्याला चालणंच अवघड होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.